नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज ना छान साडीचे दोन फ्रॉक शिवलेले आहेत. एक सहा ते सात वर्षाच्या मुलींचे फ्रॉक्स आहेत. आपण त्या फ्रॉकचा लुक पाहूया. प्लेन साडी आहे आणि फक्त अशी किनार आहे. हा पूर्ण फ्रॉक आहे. इथे डिझाईन आहे ना, त्याच्यामुळे इथे प्लेट्स घेतल्यात आणि प्लेट्स ब्लॉक बॉक्स प्लेट घेतलेल्या आहेत आणि इथे किनार लावली आहे कमरेला, छान नॉट लावलेली आहे आणि बॅक साईडला ना पूर्ण इथे हुक लावलेले आहेत, म्हणजे जेणेकरून घालायला वगैरे कम्फर्टेबल वाटेल. लुक छान आहे ना, प्लेन साडी आहे पण फ्रॉक छान दिसतोय. मग आता प्लेन साडी आहे ना, मग त्याच्यावर ना छान जॅकेट शिवलाय. हा दुसरा फ्रॉक आहे, सेम सेम पॅटर्न आहे, स्लीवलेस आहे. स्लीवलेस शिवलाय कारण याच्यावर आपल्याला जॅकेट शिवायचं होतं, तर जॅकेट हे असं शिवलेलं आहे. हा ब्लाऊज पीस होता, तर ब्लाऊज पीसचं जॅकेट शिवलंय, पण ब्लाऊज पीस मध्ये ना मोठे हात निघत नव्हते कारण छोटाच ब्लाऊज पीस होता. हे माझ्याकडचंच कापड आहे, कस्टमरचं नाहीये, पण मला वाटलं हा कलर किंवा हे पॅटर्न वगैरे सूट होईल जॅकेटमध्ये, म्हणून मग हे घेतलं. आणि हात बाही काय त्यातून निघत नव्हते ब्लाऊज पीस मधून, आणि साडीचा हा डिझाईनचा कपडा होताच, मग हात केले. जॅकेट कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. अनन काव्याला घालून बघते म्हणजे व्यवस्थित लुक आपल्याला समजेल. सेमच जॅकेट आहे, दोन्ही जॅकेट सेम आहेत आणि मध्ये इथे नॉट लावलेली आहे, म्हणजे जेणेकरून मुलींना आपलं कम्फर्टेबल वाटेल. दोन जॅकेट सेम आणि दोन फ्रॉक. तर जॅकेट असल्यामुळे ड्रेस आपण स्लीवलेस केलाय, छान नॉट केले मोठी आणि प्लेन साडी असली तरी डिझाईन आहे त्यामुळे छान वाटतोय. मग प्लेन साडी होती ना म्हणून जॅकेटची आयडिया आली मला. फ्रिलचे हात वगैरे मोठे छान वाटले असते, पण नेक्स्ट टाइम ती डिझाईन करूयात. चला आता काव्याला हा ट्राय करून बघते कसा दिसतोय, म्हणजे जर अशी आयडिया येईल की लुक कसा दिसणार आहे मुलींनी कपडे घातल्यानंतर. ड्रेसवरच ट्राय करते आता काव्याला, पण जिचा ड्रेस आहे ना ती काव्यापेक्षा थोडी हाईटनी आहे, मग तिला हा परफेक्ट येईल. काव्याला हा पूर्ण वन पीस सारखा येतोय. पूर्ण लुक दाखवते मी छान. नॉट मोठी केले कारण बांधल्यावर छान क्यूट वाटेल. आणि हे जॅकेट, तुला पण असा मस्त एक ड्रेस शिवेल ना, घालणार का तू असा?
जॅकेटला फिटिंग एक्स्ट्रा केलेली आहे, म्हणजे टाईट वगैरे वाटला तर लूज करता येईल. हम्म, इकडे बघ, छान वाटतं. ड्रेसवर ड्रेस घातल्यामुळे जरा थांबा, आता व्हिडिओ घेऊ. गोल फिर बरं. काव्या मॉडेल आहे माझी, छान वाटते. पण काव्याने ड्रेसवर ड्रेस घातलाय त्याच्यामुळे थोडंसं हे वाटतंय. छान दिसतोय काव्याला ड्रेस, किती मस्त दिसतोय बघ, है ना? तुला पण छान शिवते. जॅकेट खूप छान सूट होतंय ते, जॅकेट छान सूट होतंय है ना काव्या? परफेक्ट आहे. आणि मेन म्हणजे जॅकेटचं कलर एकदम मॅचिंग झालंय. आता ड्रेसवर ड्रेस घातलाय त्याच्यामुळे थोडंसं तिला फुगीर वाटतंय, पण एकदम मस्त. चला आता चेंज करा. तशी खेळायला चाललेली <laughs> काव्या, खेळायला चाललेली.
खेळता खेळता थांबवलंय म्हणून.
<laughs> हम्म, काय
खेळता खेळता थांबवलंय, व्हिडिओ काढते, फोटो काढते.
मग मग एकदा खेळायला गेली की मग गेली ती, मग किती आवाज दिले तरी येणार नाही, म्हणून आता तिने आवरले.
म्हणून म्हणून मी पटकन आवरून बाहेर जात होते, मला थांबवलं आणि परत बोलायचं नाही, घरी नाही या, जेवूच नको, झोपूच नको.
हम्म, <laughs> छान वाटतोय पण ड्रेस, जिचा ड्रेस आहे तिला पण आवडेलच है ना? आवडेल का का? हम्म, चला आता चेंज करा आणि तुझा खेळायला. काव्या मॅडमला लागल्या सुट्ट्या. टीव्ही चालू आहे, म्यूट केलाय. अनन्या मॅडम टीव्ही पाहतीये. काव्या आता तू चेंज कर, चेंज कर आता, झालं माझं काम.
छोटा भीम नाही मोठा भीम.
मॉडेल, छोटी मॉडेल आहे माझी ती, है ना काऊ?
अगं मम्मा,
इकडे बघ ना.
किती मोठा व्हिडिओ काढशील, समजातच भरून टाक फोटो व्हिडिओ.
<laughs>
साडी प्लेन जरी असली तरी त्याच्यावर शिवलेल्या जॅकेटमुळं खूप सुंदर लूक आलेला आहे. आणि एका साडीतून आपण दोन ड्रेस आणि जॅकेट शिवलेला आहे. अगदी कम्फर्टेबली शिवून झालेला आहे. म्हणजे एका साडीत दोन फ्रॉक आरामात होतात. आणि खूप जॅकेटमुळं जास्त लूक छान वाटतोय. आणि असंच ब्लाऊज पीसचे जॅकेट शिवलेले आहेत तरी पण ते सूट होऊन जात आहेत.
फ्रॉकवर. आणि जॅकेटला फुल हात आहेत, त्याच्यामुळे आपण फ्रॉकला स्लीवलेस हात दिलेले आहेत. नंतर हा सुंदर असा ब्लाऊज शिवला. साडी पण खूप छान आहे या ब्लाऊज वरची. आणि मग ते साडीतल्या कपड्याचेच बॉल्सचं हे दिले, डिझाईन दिले आपण आणि खूप प्रिटी झालेला आहे ब्लाऊज. छान आहे, आपण कस्टमरचाच ब्लाऊज आहे. ही अशा ब्ल्यू कलरमध्ये साडी आहे आणि कॉन्ट्रास्ट असल्यामुळे खूप सुंदर लुक येतोय. अनन्या काव्या तर मामाकडे गेल्या, चार दिवस काही करमलं नाही. मग जोगेश्वरी मिसळ खाण्यासाठी बोपदेव घाटाकडे गेलो. सुंदर असं शिवाजी महाराजांचा पुतळा होता तिथं, खूप छान वाटलं. अनन्या काव्या नाही आहे तर चार दिवस बिलकुल म्हणजे बिलकुलही करमलेलं नाही आहे. एक आठवडा मामाकडे गेल्या अनन्या काव्या, पण घरामध्ये एकदम शांतता शांतता आणि मेन म्हणजे घर नीट अँड क्लीन आठ दिवस. पण त्या नीट अँड क्लीन घराचा पण कंटाळा आला, कारण मस्ती करायला काव्या मॅडम नाही. छान मिसळपाव खाल्ला, छान झणझणीत मिसळ होती जोगेश्वरी मिसळ. तुम्ही कधी पुण्यामध्ये आलात तर बोपदेव घाटावर जोगेश्वरी मिसळ आहे, तिथे नक्की विजिट करा, खूप सुंदर मिसळ आहे. आणि मग झणझणीत मिसळ आहे त्याच्यामुळे मग सोलकढीसुद्धा मागवली, कारण आता भरपूर गरमसुद्धा होतं आहे. आणि पहिल्यांदाच एवढा उशिरा घाटावर गेलो मिसळ खाण्यासाठी, खूप छान एक्सपिरियन्स. सोलकढी पण खूप सुंदर यम्मी होती. बराच लेट झाला खरं तर घरी येईपर्यंत आणि माझे दोन घोट सोलकढी पिऊन होईपर्यंत त्यांचं पूर्ण ग्लास खाली झालेला आहे. छान आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. हे आहे पुरंदर हॉटेल, खूप फेमस हॉटेल आहेत बोपदेव घाटावर सुद्धा, नक्की एकदा विजिट करा. एरिया पण खूप सुंदर आहे. आणि हा आहे पुण्यातला नाईट व्ह्यू जो घाटावरून आपल्याला पाहायला मिळतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे सुंदर सुंदर व्हिडिओ आपण शेअर करतच असतो, नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.